नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सुखदाचा वाढदिवस असतो म्हणून कल्याणी म्हणजेच आनंदी फोन करते आणि म्हणते, सुखदा तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर सुखदा म्हणते, कल्याणीताई मला तुला भेटायचं आहे काहीही करून, मी तुला माझ्या पार्टनरला पण भेटवते. मग ठरल्याप्रमाणे कल्याणी सुखदाला भेटायला येते. तेव्हा कल्याणी सुखदाला भेटायला येणार तितक्यात मागून सार्थक येतो आणि सुखदाला मिठी मारतो. हे सगळं कल्याणी बघते आणि म्हणते स्वतःशीच, सुखदाचा लाईफ पार्टनर म्हणजेच सार्थक सर आहेत आणि सार्थक सर पण खूप आनंदी दिसत आहेत. हे बघून तिथून निघून जाते. तर सुखदा मागे वळून बघते आणि म्हणते, कल्याणीताई तर इथेच होते, कुठे गेली म्हणून बघत असते. तर सुखदाला येणाऱ्या भागात कळेल का कल्याणीताईच ही आनंदी आहे सार्थकची पहिली बायको म्हणून? हे बघणं रंजक ठरणार आहे मित्रांनो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.